जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण उपस्थित आहोत.
उद्धवजींचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, खूप प्रेमाने ते बोलतात. खूप हसलो मी आणि उद्धवजी त्या दिवशी. आणि ही गोष्ट खरी हो, माझी आई तर नेहमी सांगते, जेव्हा वडील म्हणतात ना आता काय करू मी, माझी आई म्हणते गाडी काढा आणि दौऱ्यावर जा. ते आता 15 दिवस झाले आमचे वडील बाहेरच आहेत. आम्ही त्यांना टीव्हीवर बघतो, अगो बाई आज कुठे आहेत, अच्छा आज इकडे आहेत. ती घर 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 भिंगरी लावल्यासारखं फिरतायत आणि त्यांना खूप मजा येते. आणि त्यांचं खरंच औषध आणि टॉनिक. आज माझे वडील 80 वर्ष पूर्ण केले, याचं पांडुरंग डॉक्टराची साथ आहे, पण तुमच्यामुळे आज आदरणीय पवार साहेब 80 वर्ष एवढा संघर्ष करून टिकले. आणि खरंच आंबेगावचं खूप मोठं योगदान आमच्या आयुष्यात आहे. शिरूर आंबेगाव संपूर्ण भागच माझ्यासाठी. आणि इथे आल्यानंतर काय करायचं, तुतारी निवडून द्यायची ठरलं, ते आपलं आमदार म्हणूनच नाव घेतलं ना. आता शिरूर आंबेगाव मध्ये आल्यानंतर एक बरं झालं बाई, माझ्या मनातच आल्यानंतर वर्तमानपत्रात संभ्रम होता. आणि आजकाल ना काय भाषण केलं ना तासातच फिरतंय सगळीकडे, काय भाषण केलं की रेकॉर्डिंग करते आणि फिरवते. आता मी आणि ताई एकत्र आलो, ताई जरा म्हणल्या का दाखवू का नको, म्हणलं असं काय करताय ताई तुम्ही. ताई मला म्हणल्या हसतायत बघा आता, कारण का त्या आम्ही एकत्रच आलो दोघी. तर मला म्हणतात मला एक व्हिडिओ दाखवायचा आहे तुम्हाला. म्हटलं दाखवा की. ते म्हणले नाही तुम्ही जरा नाराज व्हाल. म्हटलं मी नाही असं नाराज होत, दाखवा आता, गेले नाराज व्हायचे दिवस, आता कुणाला नाराज हो, लग्नाला पण 30 वर्ष झाली, आता कसली नाराजी आणि काय. तर मी म्हणलं दाखवा. ताईंनी दाखवला, त्याच्यात मलाही जरा काळजी वाटली होती. त्याच्यात एक व्हिडिओ होता आणि त्याच्यात काहीतरी बोगद्यावरनं चर्चा चालली होती. आणि मी म्हटलं ताई आता काय बोगदा करायचा नाही करायचा, करायचा नाही करायचा. बरं झालं देवदत्त भाई तुम्ही आल्यावर माझा प्रश्न सोडून दिला, कारण का मी बोगदा करायचा का नाही करायचा नाही, हेलिकॉप्टर उतरत होता आणि मी पांडुरंगाला सांगत होते काय रे पांडुरंगा काय करू, बोगदा करू का नको करू. आणि मी मला प्रॉब्लेम आला ना की मी माझ्या पांडुरंगाला म्हणते हे बाबा तुझ्या पायावर हा प्रश्न ठेवलाय, तूच मार्ग काढ रे बाबा.
आणि सुरेश भाऊ आणि देवदत्त भाऊ, माझे दोन भाऊ माझ्या पांडुरंगांनी पाठवले, मला भाषणाला बोगद्याचा विषयच नाही ठेवला. गोष्ट खरी आहे. आणि मी विकासाच्या विरोधात नाही, मी खरंच विकासाच्या विरोधात नाही. तुम्हारा भी भला हो, मेरा भी भला हो, उसका भी भला हो. पण मी एक तुम्हाला शब्द देते, विकास होत राहील. पाण्याचं कसं काय नियोजन करायचं सगळे मिळून प्रत्येकाचा सन्मान मिळून करू. पण एक मी तुम्हाला शब्द देते की आम्ही फक्त एका भागाचे लोकप्रतिनिधी नाही, जे भाषण करतात ते राज्याचे मंत्री राहिलेत, राज्याचे. आणि एक नाही 20-20 वर्ष राहिलेत. आणि म्हणून मगाशी जे म्हणले ताईंनी केलं, बाई मी नाही काय केलं. ती पांडुरंगाची इच्छा आणि आमच्या वडिलांचा आशीर्वाद आणि प्रेम होतं. हे दुर्दैव आहे की या नेत्याला प्रेमाचा अर्थच कळला नाही. माझ्या आईने एवढा जीव लावला, माझ्या आईने लेकापेक्षा जास्त प्रेम केलं हो, खरंच केलं. माझी आई फक्त बोलत नाही पण दिसतं ना अस्वस्थता. परवा मगाशी कोणीतरी एक महिला मला म्हणाली की ताई, कानावर असं आलं की तुमच्या आई इथे आल्या आणि एकट्याच देवदर्शन केलं आणि गेल्या. म्हटलं हो, माझी आई एक स्वाभिमानी महिला आहे, तिला नाही गाड्यांचा ताफा बिफा लागत. खरंच आहे, माझी आई एकटी सक्षम आहे काही करायला आयुष्यात. आजही जरी शरद पवारांची बायको असली ना, मुंबईमध्ये दारात गाडी नसली तर माझी आई चालत जाते, टॅक्सी घेते, काम करते, परत येते. पण आम्ही म्हणलो अगो बाई कुठे गेली, एक तर मोबाईल वापरत नाही, फोन करतोय, आई हरवली तर सांगता येत नाही कुणाला. लोक म्हणतील अरे बाबा शरद पवारांची बायको हरवली, असं कसं झालं, लगेच ब्रेकिंग न्यूज. आम्ही आपला फोन करतोय करतोय, फोन वाजतोय, फोन घरातच वाजतोय. आता आमची आई गेली कुठे? मग आमची आई फिरून आली, अगं मी तर इथेच गेले होते. म्हणलं अगं तू सांग, घरात कोणीच नव्हतं म्हणून म्हणलं 2 तास पटकन फिरून येते. म्हणलं अगं काय तू.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.